नमस्कार भावांनो, कालच पार पाडलेल्या श्रीनाथ केसरी 1 नंबर फॉर्च्युनर मैदानाचे मानकरी आहेत छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि रॉकी यांचं खूप खूप अभिनंदन. तसेच थार गाडीचे मानकरी होते रुद्रा आणि रुद्रा आणि सर्व बाकी राहिलेल्या गुलालाचे मानकरी त्यांचं देखील सर्वांचं अभिनंदन. तर भावांनो, आत्ताची नवीन अपडेट काय, जर येणारं 2026मध्ये सर्वात मोठं याच्यापेक्षा मोठं मैदान होणार आहे, ते म्हणजे प्रथम पारितोषिक असलेलं BMW गाडी. कालच चंद्रहारदादा पाटलांनी प्रसारमाध्यम न्यूज चॅनलला मुलाखत दिली की पुढच्या वर्षी याच्यासुद्धा रेकॉर्ड ब्रेक मैदान मोठं ठेवण्यात येईल. ते म्हणजे प्रथम पारितोषिक BMW car असलेलं 2 नंबर पारितोषिक फॉर्च्युनर. त्यामुळे पुढच्या वर्षी देखील असाच रेकॉर्ड ब्रेक मैदान होणार आहे. तब्बल 1200 गाड्यांची नोंद 2025 म्हणजे कालच्या मैदानात झाली होती, ते पण नोंद थांबवली होती. मला वाटते 1500 नोंद सहज झाली होती, पण फाट्या कमी असल्यामुळे ही नोंद थांबवण्यात आली होती. पण पुढच्या वर्षी फॉर्च्युनरचं मैदान होणार आहे असं न्यूज चॅनलला, प्रसारमाध्यमांना चंद्रहारदादा पाटलांनी मुलाखतीत सांगितलेलं आहे. त्यामुळे एवढी मोठमोठ्या मैदानामुळं गरीब बैलगाडा मालकांचा खूप फायदा होणार. काल आपल्याला बरेच आदत दुसा बैल टॉपमध्ये पलताना दिसले. असं वाटलंच नाही की हे आदत दुसाचं मैदान आहे, जसं ओपनसारखंच स्पीड सर्व गाड्यांना दिसत होतं. त्यामुळे ही आदत दुसा जेवढी जेवढी पळाले त्यांना आता लाखोच्या किमती, करोडोच्या किमती येणार आहेत. कारण की काल जेवढं लाखो देश म्हणजे देशभरातून जगभरातून लाखो प्रेक्षक लाईव्ह बघत होते, तर सर्व आदत दुसा बैल प्रत्येकाला माहीत पडलेला आहे कोण कोणता टॉपचा. त्यामुळे करोडोनी लाखोनी किमती प्रत्येक गरिबाच्या नंदीला येणार आहेत. हाच उद्देश होता चंद्रहारदादा पाटलांचा की गरीब शेतकऱ्यांचं भलं व्हावं आणि याचा उद्देश होता की गोवंश संवर्धन. तर भावांनो, पुढच्या वर्षी BMWचं मैदान होणार आहे, त्यामुळे लागा तयारीला आताच म्हणतोय. धन्यवाद.